नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय खेळाडू avinash sable याचे बीडच्या आष्टी तालुक्यातील मांडवा गावात कुटुंबियांसोबत वास्तव्य आहे. अविनाशचे आई आणि वडील याच मांडवा गावात राहतात. भारताला गोल्ड मेडल मिळवून दिल्याने अविनाशवर सध्या शुभेच्छांचा वर्षाव होतोय. दुसरीकडे मात्र अविनाशच्या घराकडे जाणारी वाट खडतर आहे. अनेक वर्षांपासून या रस्त्यासाठी मागणी केली जाते, मात्र मांडवा गावात जाण्यासाठी रस्ता नाही. पावसाळ्यात या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था होते. त्यामुळे अविनाशच्या वडिलांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे रस्त्यासाठी साकडे घातले आहे.
मी मुकुंद साहेबराव साबळे, अविनाशचा वडील आहे. अविनाशने ही देशाकरता कामगिरी बजावली, सुवर्णपदक देशाला मिळवून दिलं आहे. आपल्या खूप कौतुक त्यांनी देशाचं भारतात आपल्या करून दाखवलं आहे. परंतु त्याला घरी यायला रस्ता नाही. आज 8-10 10 दिवस झाले, निसर्गिक पाऊस झालेला आहे भरपूर, पण पुरा चिखल बिखल झाला आहे. आणि देशात एवढी मोठी कामगिरी केल्यानंतर एवढा मला अभिमान आणि आनंदाचे आशीर्वाद देत की अविनाशला कधी भेटेल आणि कधी नाही अशी माझी भरपूर मोठी इच्छा होत आहे. पण हे रस्ता व्यवस्थित नसल्यामुळं अविनाशने देशासाठी एवढं कौतुक आणि सुवर्णपदक मिळवून दिलं आहे, पण रस्ता नीट नसल्यामुळं अविनाशची आमची घरी यायला भेट होते का नाही ही माहीत नाही आता. पण काय दुर्दैव असन प्रशासनाने हे, मी प्रशासनाला विनंती करतो की अविनाशला घरी येण्यासाठी जरूर 100% रस्त्याचे मार्गदर्शन त्वरित त्यांनी कराव्या, हीच कृपा प्रशासनाकडं आणि मोदी साहेबांकडे माझी हेच विनंती आहे. मोदी साहेबांनी पण आपल्या avinash sableसाठी देशात आपल्या भारतात सगळं नाव उंचवलं आहे. मोदी साहेबांनी avinash sable या घरी यासाठी यांना रस्त्याची अगदी व्यवस्थित सोय करून द्यावी.